नमस्कार, मी मनाली कदम आणि आपण आहोत नमो सेंट्रल पार्कमध्ये. नुकतंच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या पार्कचं ओपनिंग केलं. तर काय आहे हे नमो सेंट्रल पार्क, ह्या पार्कची एवढी चर्चा का होते ते आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेऊया.
नमो सेंट्रल पार्क हे ठाण्यातील kolshet येथे वीस एकरमध्ये वसलेलं आहे. हे ठाण्यातील पहिलं अर्बन आणि लार्जेस्ट पार्क आहे. या पार्कची एंट्री फी मोठ्यांसाठी वीस रुपये व लहान मुलांसाठी दहा रुपये, तर वीकेंडला या पार्कची एंट्री फी तीस रुपये असते. हे ग्रँड सेंट्रल पार्क चार झोनमध्ये डिवाईड केलं आहे. Play zone, theme garden, lake zone आणि स्पोर्ट्स एरिया. थीम गार्डनमध्ये Moroccan garden, Mughal garden, Japanese garden आणि चायनीज असे चार थीम गार्डन आहेत. तसेच मुलांना खेळण्यासाठी चेस प्लाझा, ट्री हाऊस असे बरेचसे प्ले झोनही आहेत. ह्या पार्कमध्ये दोन आर्टिफिशियल लेकसुद्धा आहेत. तसेच इथे खूप सुंदर सुंदर लोकेशन आहेत जिथे तुम्ही फोटोशूट करू शकता.
हा व्हिडिओ पाहून तुम्हालाही इथे यावंसं नक्कीच वाटत असेल ना? तर ठाण्यामध्ये एका दिवसाच्या पिकनिकसाठी याहून सुंदर जागा अशी नाहीच आहे. प्रवेश फी सुद्धा वीस रुपये मात्र आहे. तर तुम्ही या जागेवर एकदा तरी नक्की भेट द्या.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.